नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
छत्रपती श्री शिवाजी महाराज यांच्या जयंतीचे औचित्य साधून सोलापुरातील श्री मार्कंडे सोशल फाउंडेशन आणि सरस्वती अकॅडमी ऑफ अकाउंटन्सी यांच्या संयुक्त अभिनव उपक्रमाद्वारे वय वर्षे पाच ते दहा वर्षापर्यंतच्या सर्वच धर्मातील लहान मुले मुलींसाठी बालशिवाजी वेशभूषा या स्पर्धेचे आयोजन केल्याची माहिती सरस्वती अकॅडमी ऑफ अकाउंटन्सीचे संचालक प्राध्यापक मल्लिकार्जुन परळकर यांनी दिली आहे. या स्पर्धेत सहभाग घेतलेल्या प्रत्येक स्पर्धकाला प्रमाणपत्र देण्यात येणार आहे. वय वर्षे पाच ते दहा वर्षापर्यंतच्या लहान मुले मुलींना बालशिवाजी वेशभूषेत पालकांनी दिलेल्या वेळेत घेऊन येणे. ही स्पर्धा निशुल्क असून रविवार दिनांक अठरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते साडे अकरा या वेळेत पूर्व भागातील साखरपेठेतील भूमपुल्ली कन्या प्रशालेजवळ असलेल्या सरस्वती अकॅडमी ऑफ अकाउंटन्सी येथे उपस्थित राहायचे आहे. या स्पर्धेत मुले व मुली दोन्हीही सहभागी होऊ शकतात. परीक्षकांचा निर्णय अंतिम असेल. वयाच्या पुराव्यासाठी आधार कार्ड आणणे आवश्यक आहे. अधिक माहितीसाठी अठ्ठ्याण्णव नव्वद त्र्याण्णव तेहतीस एक्क्याऐंशी या भ्रमणध्वनीवर संपर्क साधावा. प्रथम, द्वितीय, तृतीय क्रमांक आणि पाच उत्तेजनार्थ पारितोषिके सरस्वती अकॅडमी ऑफ अकाउंटन्सीच्या वतीने देण्यात येणार आहे. या स्पर्धेत जास्तीत जास्त मुलांनी सहभाग घ्यावा, पालकांनी आपल्या पाल्यांना प्रोत्साहित करावे असे आवाहन फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष गौरीशंकर कोंडा, उपाध्यक्ष नागेश पासकंटी, श्रीनिवास कामूर्ती, नागेश सरगम, सल्लागार सुकुमार सिद्धम, दयानंद कोंडाबत्तीनी, लक्ष्मण दोंतुल, श्रीनिवास रच्चा, किशोर व्यंकटगिरी यांनी केले आहे.